संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा चर्चेत आला. तिथं सुरू असलेली गुंडगिरी, दादागिरी या सगळ्यामुळे बीडची ओळख बदलायला लागली. परळीतले जे विद्यार्थी पुणे मुंबईला शिकतात त्यांनाही वेगळी वागणूक दिली जाते. एकंदरीतच काय तर बीडमधल्या नागरिकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, बीड जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. पण या संदर्भात सुरेश धस एकदा असंही म्हणाले होते की हे सगळं वातावरण जे आहे ते परळीमध्येच आहे. परळी सोडली तर बाकीच्या ठिकाणी बीड जिल्ह्यात असं काही वातावरण नाही. आष्टीमध्ये असं कोणतंही वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार नाही. फक्त यामध्ये परळीच अशी आहे जिथे ही सगळी दादागिरी, गुंडगिरी चालते. अर्थात त्यांच्या या वक्तव्यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. तिथले स्थानिक नेते राम खाडे यांनी त्यांच्यावर अनेक आरोप केले होते. पण आताची जी काही घटना घडली त्या घटनेमुळे सुरेश धसांपुढे आता अडचणी उभ्या राहू शकतात असं दिसतंय. आष्टीमध्ये दोन भावाची हत्या झाली आणि या दोन भावाच्या हत्येमागे वेगवेगळ्या शक्यता पुढे येत आहे आणि त्याचे थेट परिणाम सुरेश धसांवर होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. आता हे कांड कसं झालं आणि त्याचा संबंध सुरेश धस सोबत लागून धस नेमके कसे अडकू शकतात या सगळ्या संदर्भाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. दुर्दैव असलं तरीही आपल्याकडे कोणाचाही खून झाला किंवा एखादी अमानुष घटना घडली तर त्या पीडितासोबत त्याची जातही चर्चेत यायला लागते. तेच गणित देशमुख यांच्या बाबतीतही पाहायला मिळालं आणि मराठा विरुद्ध वंजारी सुप्त संघर्ष सुरू झाला. तसंच गणित आता आष्टीच्या बाबतीतही लागू होऊ शकतं असंही बोललं जातंय. कारण आष्टीमध्ये जी काही दोन भावाची निर्घृण हत्या झाली आहे त्याचं ज्या भावाचं नाव होतं Ajay Bhosle आणि Bharat Bhosle, ते पारधी समाजाचे होते आणि पारधी समाजासोबत सुरेश धसांचं पहिल्यापासून एक वेगळ्या पद्धतीने नाव जोडलेलं आहे असं दिसतं. वेळोवेळी पारधी समाजावर सुरेश धस यांनी अन्याय केलाय असे आरोप अनेकदा त्यांच्यावर केले जातात. असो तो मुद्दा आपण पुढे पाहूया. पण सध्या जर आपण ज्यावर चर्चा करतोय म्हणजे आता बीड जिल्ह्यात जी देशमुख यांची हत्या झाली होती त्यानंतर एक संतापाची लाट उसळली. त्यानंतर परळीमध्ये सरपंचाचा अपघाती मृत्यू झाला, त्यांनाही बीड हादरलं होतं आणि आता आष्टीमधल्या या दोन भावाची निर्घृण हत्या पुन्हा एकदा वेगळे संदर्भ पुढे घेऊन येणार का असे प्रश्न उपस्थित केले जात आहे. या दोन्ही भावाच्या हत्येमागे नातेवाईकच आहेत अशी सध्या तरी माहिती आहे. या नातेवाईकासोबत जुना वाद होता आणि त्या वादातून ही हत्या करण्यात आली आहे. आष्टी तालुक्यातील हातवळण या गावचे दोन्ही भाऊ होते. या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाहिरा गावाच्या परिसरात या दोघांची हत्या झाली असल्याचं बोललं जात आहे. आता अजय विलास भोसले, भरत विलास भोसले, कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ वाहिरा येथे गुरुवारी आले होते. याच ठिकाणी वाहिरा गावातील व काही बाहेरील लोक जमा झाले होते. गुरुवारी दुपारपासून ते सगळे याच ठिकाणी पाहायला मिळाले. मात्र रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीन भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात अजय विलास भोसले, भरत विलास भोसले या दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला.
तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू असल्याचं बोललं जात आहे. पुढे तपास यंत्रणेनं सूत्र फिरवली आणि यामध्ये काही संशय, ज्यांच्यावर संशय होता त्यांना ताब्यात घेण्यात आलंय असंही बोललं जातंय. आता या सगळ्यामध्ये सुरेश धस आणि पारधी समाज यांच्याबद्दलच्या अनेक चर्चा ऐकायला मिळतात. हेच गणित आता जर आपण थोड्या वेगळ्या अँगलनं तपासायचा प्रयत्न केला तर याच महिन्यात म्हणजे या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धाराशिव जिल्ह्यात वाशी तालुक्यात एक गाव आहे बावी नावाचं, तिथं विहिरीच्या पाणी वाटपावरून 2 गटात मारामारी झाली. त्यामध्ये 3 जणांना आपला जीव गमवावा लागला होता आणि 4 जण जखमी झाले होते. आता हाही जो मुद्दा आहे, हा इथंही हाही पारधी समाजातील गटामधला वाद होता अशी चर्चा आहे. आता इथलं प्रकरण, आष्टीतलं प्रकरण जर आपण पाहिलं तर यामध्ये एक कॉमन धागा आपल्याला दिसतो, तो म्हणजे पारधी समाज. आता मराठा वंजारी हे रस्त्यावर उतरले असताना या सगळ्यामध्ये पारधी समाजही पुढे येऊ शकतो का? अर्थात हे अंतर्गत भांडण जरी असलं तरीही याचे वेगळे अँगल येणाऱ्या काळात पुढे येऊ शकतात का, हाही एक प्रश्न उपस्थित केला जातो. मुळातच आमच्या आष्टीमध्ये असं काही घडत नाही असं ठामपणे सांगणारे किंवा आमची प्रतिमा धुतल्या तांदळासारखी आहे असा एकूण बोलण्याचा रोख असणारे सुरेश धस आता हे मॅटर कसं हँडल करतील? कारण ही जी घटना आहे ती त्यांच्या मतदारसंघात झाली आहे, म्हणजे निर्घृण हत्या झाली आहे आणि या सगळ्यामध्ये पारधी समाज महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. अर्थातच जे सुरेश धस यांचे विरोधक आहेत ते आता हे प्रकरण उचलून धरतील अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणजे सुरुवातीला संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खून केवळ एक अमानुष घटना होती तसं वाटत होतं, पण नंतर ते प्रकरण walmik karad धनंजय मुंडेपर्यंत जाऊन पोहोचलं. तसंच हीही घटना जर आपण पाहिली तर सध्या तरी ही घटना किंवा ह्यामध्ये हत्याच दिसत असली तरीही पुढे चालून याचे धागेदोरे थेट सुरेश धसांच्या खुर्चीपर्यंत जाऊन पोहोचतील का, हाही एक वेगळा मुद्दा उपस्थित सध्या केला जातोय. म्हणजे अगदी आता या गेल्या 5 तारखेला पारधी समाजातील मुलाच्या खून प्रकरणात सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं होतं. या अगोदरही एका आदिवासी पारधी समाजाच्या महिलेला जमिनीच्या वादातून निवस्त्र करत मारहाण करण्यात आली होती. विशेष म्हणजे या प्रकरणात सुरेश धस यांच्या पत्नीवर गंभीर आरोप देखील करण्यात आले होते. अर्थात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा नव्या पद्धतीनं पुढे येऊ शकतं का असं बोललं जातंय. आता या संदर्भातले धागे पकडून पुन्हा एकदा हे या प्रकरणाला वेगळा अँगल देण्यात येईल का किंवा हे प्रकरण वेगळा अँगल घेईल का? आता महत्त्वाचं म्हणजे बीडचं वातावरण सध्याचं जसं आहे तसं असूनही देखील अशा हत्या होत आहेत हा प्रश्न उपस्थित होतोय.
कायद्याचा कोणताही धाक नाहीये का, हाही एक प्रश्न आहे. कारण सध्या तिथली पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आहे. असं असूनही जर अशा घटना घडत असतील तर स्थानिक पातळीवरचं प्रशासन असेल किंवा मग पोलीस यंत्रणा असेल, त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. पण आता या सगळ्यामध्ये आता हे नेमकं प्रकरण पुढे काय घेऊन येईल, याच्यातले कोणते फॅक्टर पुढे येईल आणि याचा थेट परिणाम किंवा याचा जो काही धागा आहे तो सुरेश धस यांच्यासोबत जोडला जाऊ शकतो का, या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.